श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, देवघराची मांडणी वास्तुशास्त्रानुसार नसल्यास अनेक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे देवघराची मांडणी योग्य असल्याची खात्री करा, जेणेकरून घरात शांतता आणि सुख समृद्धी राहील. देवघराची योग्य मांडणी करून नियमित पूजा करावी. षडोपचार किंवा पंचोपचार पद्धतीने पूजा केल्याने देव प्रसन्न होतात. देवावर पूर्ण श्रद्धा असणे महत्त्वाचे आहे. श्रद्धा असेल तर देवदोष लागू होण्याची शक्यता कमी होते. देवदोष लागू नये म्हणून देवघरात कोणत्या वस्तू ठेवू नयेत. देवदोष लागू नये म्हणून हे नियम पाळणे गेलेच पाहिजेत, तरच तुमची पूजा संपूर्ण होते असं मानलं जातं. आपण त्या नियमांबद्दल, त्या गोष्टींबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, ज्या पूजेमध्ये ठेवल्या नाही पाहिजेत. ज्या गोष्टी देवघरामध्ये ठेवल्या तर अशुभ मानल्या जाते. प्रत्येकाच्या घरात देवघर असतेच. या देवघरात सर्व देवी देवतांचे फोटो असतात. घरातील सर्व सदस्य या फोटोंची पूजा करतात. पण हिंदू धर्मात पूजेशी निगडीत सर्व नियमांबद्दल सांगितलं गेलं आहे. या नियमांचे पालन केलं गेलं पाहिजे. देवघरात देवपूजा करताना अशा काही गोष्टी अजिबात ठेवू नये. या गोष्टी ठेवल्या तर देव कोपतो असं मानलं जातं. तुमच्या घरातील देवघरांबद्दल नक्कीच जाणून घ्या. कदाचित चुकूनही तुम्ही या चुका करत असाल. तुमच्या घरामध्ये असं काही असेल तर ते लगेच काढून टाका. देवपूजेतील देव एकमेकास पाहत आहेत असे ठेवू नये. देवघरात धन पैसे दडवून ठेवू नये. देवघरात कमीत कमी देवी मूर्ती अगर तस्विरी असाव्यात. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती असू नये, त्यामुळे त्यापैकी एकही कार्य करत नाही. त्याच देवतेची मूर्ती आणि फोटो चालेल. देवी वेगवेगळ्या दोन असल्या तरी चालतील, त्यापैकी जास्त नको. दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरात पूजू नये. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावे. सोन्याचे देव असले तरी ते मोडीत टाकून नवीन देव करावेत, नाहीतर पूजकाचीही वंश उडी होते, अनेक संकटांनी त्रस्त होईल. देवघरात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानवत होईल, कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानात व तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. घरामध्ये 6 फुटाच्या वर दक्षिणाभिमुखी मारुतीचा फोटो लावता येईल. देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय व अतिउदास होऊन राहते. देवघरामध्ये मुंजा पूजू नये. बाकीचे देव काम करत नाही. शिवाय त्या मुंजास सद्गतीपासून बंधनात अडकल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त शापच मिळतात.
देवघरामध्ये गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप परकोटीचे पवित्र आहे. शिवा शिव पाळणे अति असते. विटा स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. देवघरात काळभैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली जाते. त्यामुळे तो यमपासून अतिउग्र व स्वरूपाचा आहे. देवघरामध्ये म्हसोबा पूजू नये, त्यामुळे कुलदेवीची कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते. तसेच देवघरामध्ये पिराची अगर पिरांच्या चिन्हांची पूजा करू नये. इतर हिंदू देवी देवतांची कृपा लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. प्रथम गुरुची पूजा करावी, नंतर शिष्याची पूजा करावी. देवाच्या मूर्ती शोकेसमध्ये किंवा कपाटमध्ये ठेवू नये. ते देव त्या कुटुंबाची शोभा करतात. देवघरातील पूजेच्या मूर्त्या 3 इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त उंचीच्या मूर्त्या विसर्जन कराव्यात. देवघरातील देवांना माशी लागलेली असते, ती असू नये. देव भग्नछिद्र पडलेले आसन, आयुधे, हळद असलेले, चिरे गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावे. ताबडतोब असे देव विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. बक्षीस मिळालेले सापडलेले देव देवघरात पूजू नये. त्यांची पूजा केली असता त्यांनी ते देव दिले त्यांना त्याचे फळ मिळते. त्याच लोकांना त्याची फळ मिळते. त्यामुळे आपली पूजा व्यर्थ ठरते. त्यामुळे बक्षीस मिळालेले देव अथवा बाहेर अथवा आहेर होऊन आलेले देवाच्या मूर्ती आपल्या देवघरामध्ये पूजू नयेत. आसरा देखील देवघरांमध्ये पूजू नये. आसरांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहित करावे. देवपूजा करताना पूजा करणाऱ्याचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे किंवा देवाचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे. दक्षिण उत्तर तर ही दिशा नसावी. देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावे. ईशान्य दिशा ही हलकी समजली जाते. देवघर हे नेहमी लाकडाचे सागवानी असावे, ते संगमरवरी नसावे. कारण ईशान्य दिशा ही हलकी तत्वाची दिशा असल्यामुळे संगमरवरी जर देवघर असेल तर पुन्हा तिथे जडत्व उत्पन्न होते आणि त्या गोष्टी विरुद्ध दिशेने घडण्यास सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो लाकडी सागवानी देवघर असावे. देवघरात दिवंगत आईवडील वगैरे यांचे फोटो लावू नये. देवावर श्रद्धा असेल तरच देवपूजा करावी. उगीच लोक काय म्हणतील म्हणून देव ठेवू नये. श्रद्धा असेल तर रोज स्वहस्ते पूजा करावी आणि करवून घ्यावी.
मनोभावे नतमस्तक होऊन देवाला रोज नमस्कार करावा. घरातील मंदिरात शिवलिंग ठेवू नका. देवघरात लोक शिवलिंग ठेवतात. शिवलिंग ठेवण्याचे काही नियम आहेत. घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवू नये असं शिवपुराणात सांगितलं गेलं आहे. शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा संचार होत असतो. त्यामुळे शिवलिंग नेहमी खुल्या जागी ठेवावे. त्याचा आकार कधीच अंगठ्यापेक्षा मोठा असावा. शिवलिंग हे पितळीचे असावे, त्यावर नाग नसावा. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंडी ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. देवघरात कोणत्याच देवाचा रुद्र रूपातील फोटो ठेवू नका. नेहमी देवाचे हसरे प्रसन्न चेहरे असणारे फोटो ठेवावे. क्रोधातील फोटो ठेवणे अशुभ मानलं जातं. हसणारे फोटो शुभ मानले जातात. ते घरात सकारात्मकता आणतात. कोणत्याच देवाची तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात ठेवू नका. तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात ठेवणे अशुभ मानले जातं. त्यामुळे वास्तुदोष उत्पन्न होतात आणि तुटलेली मूर्ती आणि फोटो घरात असलेच तर आजच काढून टाका. पूजेच्या दरम्यान तांदूळाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. तांदूळाला शुद्ध धान्य मानलं जातं. हे पूजेत फुलांची कमी पूर्ण करतात, पण देवावर कधीच तुटलेले तांदूळ टाकू नयेत, मात्र अशुभ मानलं जातं. जर तुमच्या देवघरात तुटलेले तांदूळ असतील तर आजच काढून टाक. त्या जागी चांगले अख्खे शाबूत तांदूळ ठेवा. देवघरामध्ये काडीपेटी ठेवू नये. तसेच अंत्यविधीसाठी लागणाऱ्या वस्तू देवघरामध्ये ठेवू नये. असं म्हटलं जातं की त्यामुळे तेल, काडीपेटी अशा वस्तू देवघरापासून थोड्या लांब ठेवाव्यात. आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचं आहे. जर आपल्याला कुलदेवता आणि कुलदेवी माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतांचा एकतरी फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. आपण देवाला रोज जी फुले वाहतो म्हणजेच जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते. ते निर्माल्य वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीच्या प्रवाहात विसर्जित करायचे असते. ते घरामध्ये साठवून ठेवायचे नसते. देवघरातील शालिग्रामवर कधीही अक्षता व्हायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या व स्त्री देवपूजा करायची नसते. तसेच ओले केस असताना म्हणजेच केसातून पाणी टपकत असताना सुद्धा देवपूजा करू नये. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. दोन हात जोडून नतमस्तक होऊन मनोभावे नमस्कार करावा. आपण देवघरात जी समई लावतो व निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये.
देवा तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. देवाला लावलेल्या समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये 3 वाती लावायच्या नसतात, तर 1 किंवा 2 वाती लावायच्या किंवा मग एकच वात लावली तरी देखील चालते. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यावरील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, म्हणून त्यांना शरण गेलेलो असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्र किंवा मंत्रे म्हणतो, मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो, म्हणून त्यावेळी ते मात्र शांततेने म्हटलेलं कधीही चांगलेच असते. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तेव्हा ते गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचे आणि आपण जेव्हा पितरांना म्हणजेच पूर्वजांना गंध लावतो तेव्हा अंगठे शेजारील म्हणजे तर्जनीला बोटाने लावायचे असते. स्वतःला गंध लावताना मधल्या बोटाने लावावा आणि इतरांना गंध लावताना अंगठ्याने लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी पदार्थ आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली असेल तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. अशा प्रकारे देवघरात पाळण्याचे हे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळावयाचे आहेत. असे नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते आणि आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरांमध्ये देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.